महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड मलठण गावात आज दुपारी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. ऊसाच्या शेतात खेळत असलेल्या केवळ तेरा वर्षांच्या चिमुकल्यावर बिबट्याने झडप घालून भीषण हल्ला केला आणि या हल्ल्यात लहानगा रोहन विलास बोंबे याचा जागीच मृत्यू झाला. रविवारी सव्वा चारच्या सुमारास घडलेल्या या घटनेनं संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला आहे. रोहनचा मृतदेह ऊसाच्या शेतात सापडल्यानंतर ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. फक्त वीस दिवसांत बिबट्याच्या हल्ल्यात तिसरा बळी गेल्याने ग्रामस्थांचा संयम सुटला. रागाच्या भरात त्यांनी वनविभागाची गाडी फोडली, बेसकॅम्पचं ऑफिस जाळून टाकलं आणि ठाम इशारा दिला, ठोस उपाययोजना होईपर्यंत शवविच्छेदन व अंत्यसंस्कार होणार नाहीत. रविवारीच दोन हजारांहून अधिक नागरिक रस्त्यावर उतरले, रास्ता रोको केला, प्रशासनाला प्रश्न केला. दोन वेळा आंदोलने करूनही जाग का येत नाही? अजून किती बळी गेल्यावर कारवाई होणार? काहींनी तर निवडणुकांमध्ये मतदान बहिष्काराचा इशाराही दिला आहे. दरम्यान परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेनं पुन्हा एकदा बिबट्याच्या वाढत्या हालचालींचा प्रश्न गंभीरपणे पुढे आला आहे. पिंपरखेड गाव आज आक्रोशात आहे आणि प्रशासनाच्या उत्तराची वाट पाहत आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times Pune.